हतनूर धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे हतनूर धरणाचे आठ दरवाजे आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता या प्रसंगी उघडण्यात आले आहे. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे हतनूर धरणाचे आठ दरवाजे उघडले असून हतनूर धरणातून एकोणतीस हजार नऊशे सत्तेचाळीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा हतनूर धरण प्रशासनातर्फे या प्रसंगी देण्यात आला आहे. यावेळी नागरिकांनी नदीकाठी जाऊ नये असा इशारा हतनूर धरण प्रशासनातर्फे देण्यात आला आहे.